प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
स्पीकर बंद करण्यास सांगितल्याने टाकळी पोलीस पाटील व कुटुंबियांना बेदम मारहाण. टाकळी तालुका मिरज येथे गणेश मंडळासमोर रात्री उशिरापर्यंत वाजत असलेला स्पीकर बंद करण्यास सांगितल्याच्या कारणावरून पोलीस पाटील संजय माने व त्यांच्या कुटुंबियांना बेदम मारहाण करण्यात आली. या घटनेमुळे गावात खळबळ उडाली होती. टाकळी येथे गणेश मंडळाचा ध्वनिक्षेपक रात्री 11 वाजता सुरू असल्याने पोलीस पाटील संजय माने यांनी सांगितले. या कारणावरून मंडळातील कार्यकर्त्यांनी संजय माने यांना तू कोण सांगणार अशी दमदाटी करीत मारहाण केली. यावेळी माने यांची पत्नी, मुलगा, मुलगी व आई हे सर्वजण तेथे आल्यानंतर राजू करांडे, आशुतोष करांडे, अंकिता करांडे, सानिका करांडे, सुवर्णा करांडे, राम करांडे, बाबुराव करांडे यांनी माने कुटुंबियांना काठ्या व लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करण्यात आली. पोलीस पाटील संजय माने यांना पोलिसांची वेळेत मदत मिळाली नसल्याने त्यांनी कुटुंबियांसह पोलीस ठाणे गाठले. या प्रकाराबाबत रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं.